परांजपे सर, मी तुमच्याकडे येतो. कुठलीही निवडणूक असू द्या, कुठलीही पार्टी सत्तेवर येऊ द्या, मात्र अर्थकारण महत्त्वाचा असतो. हां, आता जर जर एन डी एचं सरकार तिथे आलं तर तिजोरी रिकामी असताना सुद्धा ती एवढी मोठी जी योजना आहे महिलांच्या स्वयंरोजगाराची, ती पुढे भविष्यात कशी राबवली जाणार, हा महत्त्वाचा घटक आहेच.
नाही, महाराष्ट्रामध्ये जे लाडकी बहीण दिलं आणि लाडकी बहीण दिल्यानंतर जे जे येतील त्यांना एनरोलमेंट करून घेतली, मात्र सत्तेवर आल्यानंतर त्याची स्क्रुटिनी सुरू केली.
हम्म, जी तारेवरची कसरत सुरू आहे. हम्म, बरोबर, अगदी.
ठीक आहे, त्याच पद्धतीने बिहारमध्ये आत्ता दहा दहा हजार रुपये दिलेत, परंतु तेव्हा सांगितलं असं ज्या महिला चांगला उद्योगधंदा करतील त्यांना दोन लाख खात्यात देऊ.
हम्म, हम्म, हम्म,
मग हे चांगलं ठरवणार कोण आहे? सरकारच ठरवणार आहे.
हम्म,
आणि राजकारणामध्ये रात गई बात गई सारखं आज निवडणुका झाल्यानंतर ते आश्वासन पूर्ण करतात का हे जास्ती महत्त्वाचं.
हम्म, हम्म,
त्याच्या पलीकडची गोष्ट की महिलांनी मतदान केलं दहा हजार दिल्यानंतर म्हणून त्यांना पुढे खुश ठेवायला लागेल असं नसतं.
हम्म, हम्म,
म्हणजे मुळामध्ये असं आहे की नितीश कुमारांना म्हणजे राज्याची आर्थिक स्थिती खराब आहे आणि तरी आश्वासन दिलं, ते निवडणूक जाहीर होण्यापूर्वी दिलं तेव्हा ते पूर्ण करायला लागतं, पण निवडणुका होईपर्यंत नंतरचं चित्र कोणालाही माहीत नसतं की जे महाराष्ट्रात स्पष्टपणे दिसतंय. आणि आगाशे म्हणाले जसं राज्याच्या अर्थकारणावर परिणाम होतो का, तर होतो. आणि म्हणूनच नरेंद्र मोदी आणि nitish kumar हे एकत्र कॅम्पेनला फार दिसले नाही, कारण nitish kumar नाराज होते.
हम्म,
पण तरीही भाजपाला कुठेतरी खात्री आहे की मरता क्या न करतासारखं निवडणुकीनंतर सत्तेवर जर यायचं असेल तर तेजस्वी आणि राहुल गांधी यांची निर्विवाद मेजॉरिटी नाही आली तर nitish kumar लांब जाऊ शकणार नाहीत, कारण त्यांना केंद्रावर अवलंबून राहायचं आहे. म्हणजे त्या राज्याच्या अर्थकारणाला कोलमडण्यापासून वाचवायचं असेल तर केंद्र सरकारशिवाय पर्याय नाही. आणि त्याचं प्रत्यंतर चंद्रबाबूंना आलेलं आहे त्यांच्या राज्यातल्या निवडणुकीनंतर. केंद्रावर अवलंबून आहेत, बजेटचा किती मोठा हिस्सा मिळाला आहे त्याच्याकडे तुम्ही काढून बघा. त्यामुळे या म्हणजे त्या दोन्ही कुबड्या आहेतच केंद्र सरकारच्या, पण त्या कुबड्या लांब जातील असं वाटत नाही, कारण त्या ह्यांच्यावरच अवलंबून आहेत.
हम्म,
म्हणजे या, या अपंग सरकारने किंवा माणसांनी दोन्ही कुबड्या नाही घेतल्या या तर तो माणूस पडणार नाही आहे, त्या कुबड्यांचं नुकसान होणार आहे, अशी परिस्थिती आहे. आणि त्यामुळे त्यांना केंद्र सरकारवर अवलंबून राहायला लागतं. म्हणून त्यांना भरोसा वाटत असेल भाजपाला की nitish kumar जाऊन जाऊन जातील कुठे. आणि तरीही बिहारची एकूण राजकीय परिस्थिती अशी असते की सगळ्या लोकांचे अंदाज चुकतात, अनेक एक्झिट पोल्स चुकतात आणि बिहारमधली जनता खूप पॉलिटिकली सजग आहे. त्यामुळे आत्ता जसं सम्राट पंडित आधी म्हणत होते की tejashwi yadav हा उभरता चेहरा आहे की जो अख्ख्या बिहारमध्ये लोकांना, म्हणजे लालू प्रसादांचा मुलगा हे बॅकग्राऊंड आहे, पण त्याचं नेतृत्व सगळीकडे आहे आणि तो लॉंग टर्मचा खेळाडू आहे. तसेच प्रशांत किशोर पण आहेत, त्यांना काही काळ काम करावं लागेल. भारतीय जनता पक्षाची अडचण अशी आहे, मी तुम्हाला एक साधर्म्य देणारं उदाहरण देतो की जसं ठाण्यामध्ये भारतीय जनता पक्षाकडे नेता नाही, एकनाथ शिंदे हे स्ट्रॉंग नेते शिवसेनेचे आहेत, पण भाजपकडे नेता नाही.
हम्म,
पुणे जिल्ह्यामध्ये अजित पवारांना टक्कर देईल असा नेता भाजपकडे नाही.
तीच परिस्थिती बिहारमध्ये तेजस्वी किंवा nitish kumar यांच्या तोडीचा नेता भाजपकडे नाही, त्यांचे मौर्य आहेत, ते आधी राजदमध्ये, मग जनता दलामध्ये आणि नंतर भाजपमध्ये आले. मूळ भाजपचा म्हणजे देवेंद्र फडणवीस हा जसा मूळ भाजपचा चेहरा आहे महाराष्ट्रात, तसा चेहरा भाजपकडे नाही बिहारमध्ये, हे त्यांचं आत्ता वैगुण्य आणि ते त्यांना भोगायला लागणार आहे. म्हणूनच मी म्हणतोय की अनसर्टनिटी हे बिहारचं हॉलमार्क आहे.
आणि ह्याच मुद्द्याकडनं मी खणकरजी तुमच्याकडे येतो. बिहारमध्ये भाजपला आश्वासक असा चेहरा नाही, जो आरजेडीचा tejashwi yadav यांचा आहे तसा बिहारमध्ये नाही. ही क कमतरता आहे तुमची. तुम्हाला नितीश कुमारांशिवाय दुसरा कुठलाही पर्याय नाही आणि nitish kumar कधीही पलटी मारू शकतात.
हे तर मान्य आहे की राजकारणामध्ये कधी कुठलीही गोष्ट स्टेबल नसते, राजकारण हे कायम बदलत असतं. परंतु एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे, एकूणच बिहारचं राजकारण ज्यांनी गेली अनेक वर्ष बघितलेलं आहे, मी तसा यांच्या तुलनेमध्ये तरुण आहे, पण माझा जो राजकारणाचा अभ्यास आहे, ही जी नावं आत्ता आपण घेत आहोत ते सगळे इमर्जन्सीच्या आंदोलनातनं उभे झालेले नेतृत्व आहेत.
हम्म
आज शरद यादव यांच्यापैकी नाही आहेत, रामविलास पासवान नाही आहेत. ही बाकीची जी सर्व मंडळी आहेत या प्रत्येकाचा बिहारचा जो बेस आपण ज्याची आज चर्चा करतोय हा बेस साधारणतः ऐंशीच्या दशकापासून आहे. मग ते लालू यादव असोत, आत्ता nitish kumar असोत किंवा इतर मंडळी असोत, सुशील कुमार मोदी आज नाही राहिलेले. असं आहे की ह्यांच्या नंतरची जी गॅप बिहारमध्ये निर्माण होणार आहे त्याच्यासाठी भारतीय जनता पार्टी तयार आहे ना, आमच्याकडे नेतृत्व आहे. परंतु बिहारच्या राजकारणामध्ये जातीचा जो एक प्रभाव आहे तो आज सुद्धा आहे. nitish kumar आज आपण किती म्हटलं मुख्यमंत्री झाले तरी स्वबळावरती त्यांची सत्ता आली का, तर नाही आली. याचं कारण असं आहे की बिहारचं जे राजकीय गणित आहे हे एका विशिष्ट संख्येवरती अवलंबून आहे आणि ती संख्या जो पुढे नेतो तो बिहारचा मुख्यमंत्री होतो. हे आतापर्यंतचा इतिहास आहे. मग लालू यादव असतील किंवा nitish kumar असतील, या दोघांमध्ये म्हणजे तुम्ही एक लक्षात घ्या, देश स्वतंत्र झाल्यापासून ते नव्वदच्या दशकापर्यंत किती मुख्यमंत्री झाले आणि त्याच्यानंतर आत्ता बिहारमध्ये लालू प्रसाद यादव, राबडी देवी आणि त्याच्यानंतर थेट nitish kumar, असंच हे तिघांमध्ये चक्र फिरतंय. त्यामुळे हा जो गॅप आहे आणि त्याच्या अनुषंगाने तुम्ही जो मला प्रश्न विचारलात की तो होय आमच्याकडे नेतृत्व आहे, परंतु हे मात्र खरं असतं की एक एस्टॅब्लिश नेतृत्व असतं ते जोपर्यंत तिथे आहे आणि आम्हाला काही नितीश कुमारांपासून काही धोका नाही. आपण ही चर्चा करतोय, ठीक आहे, ते पलटूराम आहेत तर प्रत्येकाचा राजकारणाचा डी एन ए, त्यांनी कुठे जावं, आपलं राजकारण कसं करावं, त्याचा त्याचा प्रश्न आहे. परंतु नितीश कुमारांना tejashwi yadav यांचा जो अनुभव आला का पूर्णच्या पूर्ण पक्ष पळवण्याचीच त्यांनी तयारी चालू केली होती. वेळेवरती nitish kumar जागे झाले आणि त्यांनी आक्रमकपणे मग पक्षाचा अध्यक्ष बदलला, विधिमंडळाची बैठक घेतली आणि अठ्ठेचाळीस तासामध्ये त्यांनी पूर्ववत सूत्र आपल्या हातात घेतली. अदरवाईज आज nitish kumar कुठे असते आणि त्यांचा पक्ष कुठे असता. आम्ही फार घाईत नाही आहोत, आम्हाला भविष्याची चिंता आहे. भारतीय जनता पार्टीचा अभ्यास ज्यांना आहे त्यांना माहिती आहे, आमच्याकडे कधीही कुठेही प्रदेशामध्ये नेतृत्व नाही अशी स्थिती कधीच नसते.
तुमचा मुद्दा लक्षात आला. मी कुलकर्णींकडे येतो. भाजपला जेडीयूची कुबडी घेतल्याशिवाय सत्तेपर्यंत जाता येणार नाही अशी स्थिती आहे.
नाही, निश्चितपणे ते जरी विश्वनेता जरी असले, विश्वगुरु जरी ते असले तरी निश्चितपणे आज बिहारचे निवडणूक बघता त्यांना मदत ही घ्यावीच लागणार आहे. आणि मुळात काय झालंय, अंधभक्तांनी ज्या पद्धतीनं एक नंबर आणि दोन नंबर नेतृत्वाचा एवढा मोठा काय बवाल या देशात माजून ठेवलाय, एवढं मोठं काहीतरी सांगून ठेवलंय की हे म्हणजे देश, हे म्हणजेच महाराष्ट्र, हे म्हणजेच जग आणि जगात नेतृत्व पुढच्या पाच वर्षात आपणच करणार आहोत, अशा पद्धतीचं कुंभार जे पद्धतीने या यांनी रचलेलं आहे या भाजपच्या अंधभक्तांनी, निश्चितपणे येणाऱ्या निवडणुकीनंतर ते तोंडावर पडणारच आहेत. परंतु निश्चितपणे मला सांगायला आवडेल, ज्या पद्धतीनं देशातला सगळ्यात मोठा पक्ष बाबा सगळ्यात मोठी नोंदणी आमची हे मिरवत होते, आज या निकालानंतर त्यांची सत्यता त्यांना स्वतःला त्याची जाण होईल की बाबा आज आपण कुठे आहोत, आणि या निकालानंतर निश्चितपणे त्यांचे डोळे उघडतील, एवढंच मला आजच्या या निकालानंतर सांगायला आवडेल मला या ठिकाणी.